The Daily Update News.
साठ वर्षांपासूनचा वनवास संपणार. कळंबमधील त्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर नाईक कुटुंबाची मोठी झेप. कळंब तालुक्यातील नांजा, देवनाळा, गणेशवाडीसह आठ गावांमधील शेकडो शेतकऱ्यांचा साठ वर्षांपासून प्रलंबित असलेल्या जमिनीचा प्रश्न आता मार्गी लागणार आहे. पालकमंत्री नामदार इंद्रनील नाईक आणि नगराध्यक्षा सौ मोहिनीताई नाईक यांच्या पुढाकारामुळे देवस्थान व ट्रस्टच्या जमिनी कसत असलेल्या शेतकऱ्यांना आता फार्मर आयडी आणि सरकारी अनुदान मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. नेमकी अडचण अशी होती की सातबाऱ्यावर ट्रस्टचे नाव असल्याने फार्मर आयडी तयार होत नव्हता. परिणामी सर, शेतकरी सर्व सरकारी लाभांपासून वंचित होते. यावर मोहिनीताई नाईक यांनी जिल्हाधिकारी आणि महसूल मंत्र्यांच्या एसडीओंशी ओएसडींशी तातडीने चर्चा करून शासकीय यंत्रणा हलवली. नामदार इंद्रनील नाईक यांनी हा विषय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यामार्फत राज्य कॅबिनेटमध्ये मांडून तांत्रिक सुधारणा करण्याचं आश्वासन दिले. तर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष योगेश धानोरकर यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाने नाईक बंगल्यावर भेट घेतली आहे. जनतेची कामे करण्यासाठीच आम्हाला मंत्रीपद मिळालंय, या नाईक साहेबांच्या शब्दांमुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण असून त्यांनी नाईक कुटुंबाप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे. प्रतिनिधी योगेश धानोरकर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.